सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने वीस ते तीस जानेवारी दरम्यान मराठी भाषा संवर्धन दिन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार व उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर महानगरपालिका, महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महानगरपालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्याने दिनांक वीस जानेवारी ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली आहे. यामध्ये काव्यवाचन, व्याख्यान, मुलाखत, पुस्तक परिचय, गीत रामायण, नाटक, बालनाट्य, लेखन, वाचन, हस्ताक्षर कार्यशाळा, चर्चासत्र आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सोमवार दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथे संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर अप्पासाहेब पुजारी यांच्या हस्ते या पंधरवड्याचे उद्घाटन करण्यात येणार आहे. उद्घाटनापूर्वी सोलापूर महानगरपालिकेपासून ते डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारकापर्यंत ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमास सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे.